नमस्कार, मी डॉक्टर अमोल मनोहर केंद्रे. अ, मी जीवनज्योती या हॉस्पिटलमध्ये कन्सल्टंट ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट आहे. अ, दिनांक एकोणीस एक दोन हजार सव्वीस या रोजी सोमवार अ, जीवनज्योती या हॉस्पिटलचे उद्घाटन होणार आहे. या उद्घाटनासाठी बाळासाहेबजी जाधव साहेब, माजी राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य आणि बाबासाहेबजी पाटील साहेब, सहकार मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या शुभहस्ते हा या हॉस्पिटलचा शुभारंभ होणार आहे. या हॉस्पिटलमध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष अ, काशीनाथजी महाराज नगरवाडीकर हे सुद्धा अ, या हॉस्पिटलच्या उद्घाटनासाठी येणार आहेत. या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध सुविधा सांगायच्या झाल्या तर हे डिजिटल स्लिट लॅम्प आहे. या डिजिटल स्लिट लॅम्पद्वारे रोगांचे अ, निदान केले जाणार आहे. या डिजिटल स्लिट लॅम्प या इमेजद्वारे पेशंटलासुद्धा रोगाबद्दल माहिती मिळणार आहे. दुसरं इन्स्ट्रुमेंट पाहिलं तर या हॉस्पिटलमध्ये टॉपकॉन ऑटोकेराटो रिफ्रॅक्टोमीटर आहे. या ऑटोकेराटो रिफ्रॅक्टोमीटर जो आहे तो संगणकद्वारे अ, पेशंटचे चष्म्यांचे नंबर या मशीनद्वारे काढले जातात. तसंच काचबिंदूसाठी डोळ्याचे प्रेशर मोजण्याची एक संगणकद्वारे अ, मशीन आहे. त्याचं नाव टॉपकॉन नॉन कॉन्टॅक्ट टोनोमीटर आहे. या मशीनद्वारे डोळ्याचे प्रेशर अचूक पद्धतीने काढले जाते. तसंच या हॉस्पिटलमध्ये पाहिलं तर ऑपरेशनसाठी सुद्धा व्यवस्था आहेत. त्या ऑपरेशनसाठी ऑपरेशन अ, सुसज्ज असे ऑपरेशन थिएटर आहे. या ऑपरेशन थिएटरमध्ये पाहिलं तर ॲडव्हान्स पद्धतीचे झाईस मायक्रोस्कोप आहे. या मायक्रोस्कोपद्वारे पेशंटचे ऑपरेशन्स केले जातील. या ऑपरेशनमध्ये बेसिकली डोळ्यांचे येतो, बेसिकली त्याला टेरिजियम म्हणतात, त्या पडद्यांचे ऑपरेशन केले जाईल. तसेच तिरळेपणाचे ऑपरेशन केले जाईल, काचबिंदूचे ऑपरेशन केले जाईल, मोत्याबिंदूचे ऑपरेशन केले जाईल. मोत्याबिंदूंचे बिना टाक्यांचे ऑपरेशन करण्यासाठी एक ॲडव्हान्स पद्धतीचे कॉन मशीनसुद्धा आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. तर अ, मला अहमदपूरकर आणि अहमदपूरकरच्या बाजूचा जो परिसर आहे त्यांना एकच अ, एक अ, संवाद व्यक्त करायचा आहे. या हॉस्पिटलमध्ये नक्कीच एक वेळ भेट द्या आणि मी प्रामाणिकपणाने, निष्ठेने आणि करुणेने या हॉस्पिटल सेवेसाठी हॉस्पिटलसाठी सेवा देईन. धन्यवाद. Thank you.